नमस्कार मंडळी, मी स्नेहल चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये माझी दुपार कशी गेली हे थोडक्यात शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि इतर लोकांनी माझा व्हिडिओ पाहावा यासाठी व्हिडिओ भरपूर शेअर करा.
जसं की तुम्ही माझ्या आधीच्या व्लॉगमध्ये बघितलेलं आहे, माझी दुपारची कामं एकच्या दरम्यान आवरतात. त्यानंतर मी बाबूला भरवायला घेतलं. बाबूला भरवण्यासाठी जवळपास एक तास तर फिक्स असतो आणि परी कशी इकडे तिकडे फिरत खात असते, त्यामुळे तिच्याकडे इतकं लक्ष द्यावं लागत नाही जितकं बाबूकडे द्यावं लागतं. कारण बाबूला पाणी वेळेवर पाजवणं, त्याला वेळेवर भरवणं याकडे सुद्धा मला व्यवस्थित लक्ष देणं गरजेचं आहे. आणि परी बाबूला भरवत असताना पलीकडे खेळत होती. आज आमच्या शेजारची दिदी जी आहे ती सुट्टीवर होती. काल रात्री परी तिकडेच झोपलेली होती. शेजारचे फक्त म्हणायला शेजारचे आहेत, पण माझ्या फॅमिलीचाच एक भाग आहेत. आणि मी सुद्धा तिकडेच ताट घेऊन गेले. आणि नंतर इथे परीला तुम्ही बघू शकता, कोणत्याही प्रकारचा मोबाईल नाही, काही नाही. ती फक्त स्वतः स्वतःच आमच्या दोघींकडे बघत जेवत होती आणि त्या टेडीला सुद्धा भरवत भरवत तिनं तिचं जेवण पूर्ण केलं. तिच्या हाताने सुद्धा ती जेवते. अगदी लहान होती तेव्हापासूनच तिला मी चांगल्या सवयी लावण्याचा प्रयत्न केला आहे आणि तिला अभ्यासाची सुद्धा प्रचंड आवड आहे. खेळता खेळता ती फक्त पुस्तकच माझ्याजवळ घेऊन येते आणि मी जेव्हा सोबत असते ना तेव्हा ती पुस्तकातलं काहीतरी प्रश्न विचार, मी त्याचं उत्तर सांगते, हा प्रकार तिला प्रचंड आवडतो आणि त्यानुसार मी सुद्धा तिला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न नक्कीच करत असते. कारण आपलं बाळ हे हुशार असावं हे प्रत्येक आईला वाटतं, तसं मलाही वाटतं. तर मुलांना अशा प्रकारे प्रोत्साहन देणं आणि हसत खेळत शिकवणं खूप गरजेचं आहे. मुलं जरी लहान असली तरी त्यांच्याकडं आपल्यापेक्षा जास्त कॅप्चर पॉवर आहे असं मी म्हणेन, जे मला परीमुळे अनुभवायला मिळालेलं आहे. आणि आपल्या मुलाच्या बौद्धिक क्षमतेनुसार त्यांना त्यांच्या गोष्टी म्हणजे ऑब्झर्व करणं किंवा त्यातून त्यांना घडवणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी मी प्रयत्न करते. आणि बाबूचेसुद्धा साईड बाय साईड एक्सरसाइज तिथे मांडीवर बसून मी केलेले आहेत. एकंदरीतच मी दोघांकडे पण पुरेपूर लक्ष देते, दोघांनाही तेवढेच प्रेम देते आणि माझे दोघेसुद्धा लाडके आहेतच. तर त्यानंतर दोघांना पण झोप लागली आणि मग मी सुद्धा थोडा झोपण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात माझा फोन वाजला आणि हे फर्स्ट क्रायमधून पार्सल रिसीव्ह झालं. तर यामध्ये मी काय मागवलेलं आहे तर रक्षाबंधन आलेलं आहे तोंडावर आणि दोघांच्यासाठी एक छानसा ड्रेस मागवलेला आहे. सिबलिंग म्हणून त्यांचं एक कलेक्शन आहे. आता सध्या तुम्ही फर्स्ट क्रायवरती बघू शकता. सिबलिंग कलेक्शनमधून मी हे दोन चूज केले आणि त्याचा फोटोसुद्धा मी इथे पुढे फ्लॅश करेनच. आणि हे सुंदर असं कलेक्शन मला मिळालेलं आहे. तर हे दोन्हीसुद्धा ड्रेस जे आहेत ते लिटल पिकॉक या ब्रँडमधून मी खरेदी केलेले आहेत आणि मी इथं कोणतंही प्रमोशन वगैरे काही करत नाही आहे. जे मला आवडलं ते मी तुमच्याबरोबर शेअर केलं. तुम्हालासुद्धा दोन लहान मुलं असतील, बहीण भाऊ असतील तर त्या दोघांना हे छान असं कलेक्शन आहे, चेकआउट करा आणि नक्की खरेदी करा. त्यानंतर दुपारच्या वेळी मग आता म्हटलं काय करायचं, तर रवा माझा संपला होता भाजलेला.
तो सुद्धा मी भाजून ठेवला. शेंगदाणेसुद्धा लागतील म्हटलं, कारण आता श्रावणी सोमवार वगैरे उपवास असतात माझे, आणि म्हणून मग ते सुद्धा भाजून ठेवले. त्यानंतर थोडा वेळ होता तर बाहेर बसले, कारण डिस्टर्ब नको म्हटलं आणि छान वातावरणामध्ये दुसऱ्या दिवसासाठी आपल्याला काय प्रिपरेशन करता येईल यूट्यूबसाठी ते लिहित बसले. त्यानंतर मग एडिट करायचा व्हिडिओ होता तो सुद्धा एडिट केला. तर हे सगळं चालू असतानाच बाबूला जाग आली, मग त्याला उचलून घेतलं जवळ, त्याच्यासोबत असंच गप्पा मारल्या थोड्या, कारण मी त्याच्याशी सतत बोलत असते. कधी तो उठून मला असं रिप्लाय देईल हे मला माहिती नाही आहे, पण माझे प्रयत्न नक्कीच सुरू असतात आणि सतत त्याच्यासोबत काही ना काही बॉन्डिंग असतं माझं, त्यालासुद्धा ते जाणवतं. आणि परी झोपलेली होती तर बाबूला मस्त फ्रेश केलं. मुलं फ्रेश ठेव ठेवत असते मी दोघांनासुद्धा कायम. आता बाबू माझ्याशी बोलू शकत नाही म्हणून मग मी मोबाईल घेऊन त्याला मांडीवर घेऊन एडिट करत बसले असते, पण मी तसं चूज नाही केलं, मी पूर्ण वेळ त्याला दिला.
बाहेर पाऊस येतोय तर याला आधी स्वेटर घालून घेते, कारण की याला जास्त थंडी वाजते, त्यामुळे याला स्वेटर घालणं मस्त आहे. पाऊस यायला लागलेला आहे बाहेर, तर याला आता पहिले स्वेटर घालून घेते, म्हणजे हा शांत राहील, नाहीतर मग याचीसुद्धा चिडचिड होते नकळत, कारण त्याला थंडी सहन होत नाही.
मोबाईल आणि व्लॉग वगैरे हे माझी सेकंड प्रायोरिटी असेल, माझी फॅमिली हे माझी फर्स्ट प्रायोरिटी कायम असेल. फक्त जे आहे तेच शेअर करायचं आहे म्हणून मी थोडं प्रयत्न का करायला लागली आहे की बाबा आपण व्हिडिओ टाकूया, लोकांना ते आवडतात बघायला, त्यासाठी माझे प्रयत्न सध्या सुरू आहेत. पण काही वेळेला व्हिडिओ नाही आला तर प्लीज मला तुम्ही सांभाळून घ्या, कारण की तुमच्या लक्षात येत असेल की किती गडबड उडत असेल माझी. आणि या दोघांच्या सोबत मोबाईल वापरला ना मी तर परी लगेच कॅप्चर करते एखादी गोष्ट, तीसुद्धा मोबाईल मोबाईल करायला लागेल, म्हणून मग मी मोबाईल टाळते तिच्यासमोर आणि इतरांनाही तो टाळायला सांगते. त्यानंतर तुम्ही बघितलं मी बाबूला हगीज वापरलं, हगीज या कंपनीचंच त्याला डायपर घातलेलं आहे. डायपरसुद्धा चेंज करावं लागतं ह्याचं सारखं, दिवसातून चार वेळा तरी ह्याचे डायपर चेंज करणं गरजेचं असतं. आणि नंतर मी त्याला असंच बसल्या बसल्या थोडं त्याच्याबरोबर असं हसता खेळता व्यायाम असतो त्याचा छोटा छोटा, तो करत असते दिवसभरात. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा दिवसातून शंभर वेळा केला तरी तो कमीच पडेल असं आहे त्याचं. तर जसं मि मिळेल आम्हाला वेळ, मी असेल, अमोल असेल किंवा घरातले प्रत्येकाला ह्या गोष्टी माहिती आहेत, तर प्रत्येकजणच त्याच्यासोबत ती गोष्ट करत असतं. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सगळं शेअर करत नाही. तर मला एक सांगायचं आहे की मुलांच्या समोर आपल्या पालकांनी मोबाईल न वापरलेला कधीही चांगला आहे. त्यांना मोबाईल तेवढा दाखवू नका, ही माझी सगळ्यांना एक विनंती असेल. कारण की खूप काही गोष्टी असतात त्या आपण मुलांच्या सोबत वेळ घालवून त्यांना आपण स्वतः इन्वॉल्व होऊन शिकवणं खूप गरजेचं आहे. हा खूप सोपा मार्ग आहे की आपण त्यांना मोबाईल देतो आणि इतर गोष्टी करतो, तर ते टाळा. इथे बाबूला पण बघा मी खेळवत बसलेली आहे, मला बघायचं आहे की तो काय करतो, मी इकडे टाळी वाजवते तिकडे टाळी वाजवते, असे काही ना काही ॲक्टिव्हिटीज त्याच्यासोबतसुद्धा करते आणि यातून वेगळाच आनंद मिळतो जो मला इथे शेअर करताच येणार नाही, तो आनंद खूप अप्रतिम आहे.
हलकासा पाऊस पडून गेला आणि वारं खूप सुटलेलं, त्यामुळेच मी बाबूला स्वेटर घातलेला आहे. पाऊस पडून गेल्यानंतरचं वातावरण तुम्ही बघू शकताय.
इथं तुम्हाला मी पावसाचं वातावरण झालेलं ते सांगत होते आणि म्हणूनच बाबूला स्वेटरसुद्धा घातला, कारण आमच्या इथून खूप थंड वातावरण असतं, गार हवा येते.
अजूनही एकदम बारीक बारीक असा पाऊस आहे. मगाशी एकदम जास्तच मोठ्या मोठ्या सरी आल्या.
मला बरी वाटत होती ती हवा, पण त्याच्यासाठी ती थंडी वाटत होती त्याला, म्हणून मग त्याला स्वेटर घातला. आणि बाबूराव तर रडायलाच लागले आमचे, मग काय करणार, त्याला किचनमध्ये घेऊन आले, त्याच्यासोबतच तो ज्यूस बनवला त्याच्यासाठीचा आणि मग तो त्याला बनवून दिला. तोपर्यंत आमच्या बाईसाहेब मॅडम पण उठून बसल्या. मग काय, दोघांचा गोंधळ एकदम सुरू झाला. दोघांचा ॲट अ टाईम गोंधळ असेल ना की मला कधी कधी वाटतो हा मोबाईलवरती व्हिडिओ कशाला करते मी, नको बाबा ठेवून देऊया, पण नाही, आता सध्या मी चॅनलवरती जरा लक्ष द्यायचा प्रयत्न चालू केला आहे, त्यामुळं मग मी व्हिडिओसुद्धा करते त्यातूनच.
दादाला ज्यूस केलाय, तुला काय पाहिजे? उठा
तर तुम्हाला कळतं आहे ना माझी किती मेहनत आहे व्हिडिओ बनवण्याच्या मागे.
जा पिलू.
लाईक का केलेलं नाही अजून?
तोपर्यंत तू उठलीस, आता दादा ज्यूस पिणार.
प्लीज लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर इतर लोकांना शेअर करा.
तुला पाहिजे ज्यूस?
तर आधी ना परीला लिक्विड असं काही नको असायचं, पण जेव्हापासून बाबू आणि परी दोघे सोबत आहेत ना, तर तेव्हापासून परीने पण आता बाबूचं बघून बघून चालू केलं थोडं थोडं घ्यायला. थोडं दूध पिते, थोडंसं ज्यूस वगैरे आता सध्या चालू केलं आहे. आणि बाबूला तर रडू आलेलं खूपच, मग मी त्याला थोडं झुलवलं, खेळवलं, त्यानंतर मग त्याला ज्यूस भरवला आणि परीने सुद्धा ॲपल खाल्लं. आणि अशा प्रकारे आमची दुपार निघून गेलेली आहे.
हां पी बरं, कसं पिणार? तुला काय पाहिजे? ॲपल पाहिजे का ज्यूस पाहिजे?
तर इथे ॲपल बघा कसं खायचं चाललं आहे. ॲपल बाजूला ठेवलं आहे, दादाचा ज्यूसच पीत बसली आहे, त्यानंतर मला ॲपल भरवलं. एवढी हुशार आहे नाही, काय करेल याचा नेम नाही. मी काही मागितलं नव्हतं तिच्याकडे, पण तरीसुद्धा तिच्या लक्षात येतं की पहिले आपण शेअर करायचं, नंतर मग आपण खायचं.
Thank you. ज्यूसमध्ये टाकून ॲपल खाल्लाय.
काही बाहेर गेल्यानंतर ना मला अनुभव आला की लोकं खूप ऑब्झर्व करतात तिची ही सवय, आणि मग मला खूप त्यांनी असं चांगलं बोलतात की तुम्ही छान संस्कार केलेत तुमच्या मुलीवर.
गंमत, काहीतरी गंमत केली परीनं आमच्या वेगळीच.
ते ऐकायला खूप छान वाटतं की तिला शेअर करून खायची सवय लागलेली आहे.
परीनं ज्यूसमध्ये ॲपल टाकलं आणि खाल्लं, दुधाचं ॲपल खाल्लं, काहीतरी करतंय पिल्लू आमचं.
तिच्या खूप छान छान सवयी आहेत आणि खूप जास्त दमवतसुद्धा नाही ती मला. त्यामुळं मला खरंच तर सांगायचं झालं तर मला या सगळ्या गोष्टी करणं सोपं जातं, कारण की आमची छोटी चिमुकली जी आहे ना ती खूपच हुशार आहे.
खा
तर परीच्या जन्मानंतरच मला हे समजायला लागलं की मी खूप भाग्यवान आहे की एवढी छान सुंदर अशी गोड मुलगी ही माझी मुलगी आहे आणि मला खूप अभिमान आहे बेटा तुझा.
<laughs> खा की, कसं खाल्लंस? दुधात ॲपल टाकली आणि खाल्ली.
तर अशा प्रकारे दुपार आता संपत आलेली आहे. जवळपास घड्याळामध्ये पाच वाजत आलेले होते.
हा मी
आज ठरवलेलं की यांना घेऊन खाली खेळायला जायचं, पण पावसामुळं थोडा थोडा चिखल झाला, तर म्हटलं नको जायला आज, त्यामुळं मग मी काही आज खाली गेले नाही. तर स्ट्रेस न घेता फक्त मी या दोघांकडे जास्त लक्ष देण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे मी या दोघांना आनंदी वातावरणामध्ये वाढवण्याचा प्रयत्न करते.
परीची गंमत काय वेगळीच असते आमच्या सगळी.
कारण आपण फॅमिलीमधले इतर स्ट्रेस आपण घेतले ना तर आपल्या मुलांकडे त्याच्यासाठी दुर्लक्ष होऊ शकतं.
परीची गंमत सगळी वेगळीच असते.
त्यांच्या वाढीकडे त्यांच्याकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. प्रत्येक फॅमिलीमध्ये छोटे छोटे ताणतणाव असतातच, ते पूर्णपणे विसरावे लागतात, तरच आपण आपल्या मुलांकडे व्यवस्थित लक्ष देऊ शकतो.
दादा काय करेल ते काय पाहिजे ना तुला दादाचं खाऊ.
तर इथं बघू शकताय तुम्ही परीची काय काय मस्ती चालू आहे. तिला जे ॲपल दिलं होतं ते बाबूच्या ज्यूसमध्ये बुडवून बुडवून खाल्लं तिने, सगळं संपवलेलं आहे. तिच्यासाठी वेगळा काहीतरी नाश्तासुद्धा मी थोड्या वेळाने बनवणारच आहे.
कारण जसं तिला वाढीला लागलेली आहे तशी तिची भूकसुद्धा वाढलेली आहे.
गुड गर्ल,
तर बाबूकडचं हे सगळं झालं की नंतर थोडा टाईम गेला की मग मी परीच्या मूडनुसार तिच्यासाठी काहीतरी बनवेन.
छान छान
त्या सगळ्या ज्या रेसिपी आहेत ना, परीसाठी मी काय बनवते हे सगळं मी वेगळ्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करेन नक्कीच.
छान छान.
तुम्ही त्यामुळं चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा.
टाटा बाय बाय. याच नोटवर व्हिडिओ थांबवते कारण आता वाजलेले पाच वाजता. या दोघांचं चालू आहे खायचं. मला सुद्धा चहा वगैरे बनवून प्यायचा आहे. आणि आज पाऊस आला, नाहीतर परीला घेऊन खाली जाणार होते, या दोघांना पण घेऊन. तर आज काही ते जमलेलं नाही आहे. ते thank you so much for watching this video. आणि असंच चॅनलवरती भरभरून प्रेम करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. टाटा बाय बाय. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत.